आता आपण आलेलो आहेत अंबरनाथ येथे आणि अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर आपण पाहण्यासाठी आलेलो आहेत. आता या ठिकाणाला प्राचीन कालखंडात अंबरनाथ नाव होते. अंबरनाथ या नावाचा अपभ्रंश होऊन या शहराला अंबरनाथ हे नाव पडलं. आणि आता आपण थोड्याच वेळात अंबरनाथचं जे काही प्राचीन शिवमंदिर आहे ते सुद्धा आपण पाहणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर पाहू प्राचीन शिवमंदिर. आपण आलेलो आहेत अंबरनाथ येथील प्राचीन शिवमंदिर पाहण्यासाठी आणि या प्राचीन शिवमंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे प्राचीन कालखंडामध्ये शिलाहार राजघराण्याची सत्ता असताना इसवी सन एक हजार पंचवीस ते पस्तीस या कालखंडामध्ये या मंदिर उभारणीसाठी सुरुवात झाली. त्यानंतर इसवी सन एक हजार साठ मध्ये शिलाहार राजघराण्यातील मंबानी या राजाने हे प्राचीन शिवमंदिर पूर्ण बांधून पूर्ण केलं. असं या मंदिरात भेटलेल्या शिलालेखावरून आपल्याला हा इतिहास समजतो. ब्रिटिश अधिकारी यांनी तो शिलालेख शोधला आणि त्यानंतर बॉम्बे ऑफ रॉयल एशियाटिक सोसायटीमध्ये तो प्रसिद्ध केला गेला आणि यावरून प्राचीन असं या ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ शहरातील या शिवमंदिराचा आपण पूर्ण हा इतिहास पाहणार आहे. चला तर आता मंदिराचा स्थापत्यशैली पाहू. मंदिराची स्थापत्यशैली ही भारतीय हिंदू संस्कृतीनुसार भूमिज या पद्धतीची स्थापत्यशैली आहे आणि भूमिज ही स्थापत्यशैली म्हणजेच जमिनीवर दगडावर दगड रचून असं हे भूमिज स्थापत्यशैलीचं मंदिर आपल्याला पाहायला भेटतंय. स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना असं हे प्राचीन शिव मंदिर आपल्याला पाहायला भेटतंय. या शिव मंदिराचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, हे जागतिक वारसा स्थलामध्ये दोनशे अठरा जी काही स्थलांच्या नोंद केलेल्या आहेत त्यामध्ये युनेस्कोने या मंदिराचं सुद्धा जागतिक वारसा स्थलामध्ये नोंद केलेले. असं हे ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथचं प्राचीन शिव मंदिर आपल्या वैशिष्ट्यपूर्ण पाहायला भेटतंय. तुम्ही पाहू शकता की मंदिराचा प्रत्येक दगडावर सुंदर असे शिल्प आहेत आणि हे शिल्प एकदम प्राचीन कालखंडातील भारतीय संस्कृतीचा असं एक वैशिष्ट्यपूर्ण नमुना म्हणून आपल्याला इतिहासामध्ये वर्तमानात पाहायला भेटतात की त्या कालखंडातील अखंड हिंदुस्थानमधली जी काही शिल्पकला होती ही शिल्पकला सुद्धा आपल्याला पाहायला भेटते.
मित्रांनो, अंबरनाथ शिवमंदिराची स्थापत्यशैली पाहण्याआधी आपण देवाचं दर्शन प्रत्यक्ष मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन घेऊया. चला तर मंदिराच्या गाभाऱ्याकडे. मित्रांनो, आपल्याला दिसत असलेला हा मंदिराचा आतलील भाग आहे, जिथे भले मोठे खांब, प्राचीन खांब आपल्याला दिसत आहेत, जे अकराव्या शतकात उभारण्यात आले होते. मंदिराची बरीचशी पडझड झालेली आहे, त्यामुळे या मंदिराला स्टीलच्या खांबांनी सपोर्ट दिलेला आहे. त्याचबरोबर काही लाकडी खांबही त्याच्या आधाराला बसवलेले आहेत. आपल्याला यावरील सुंदर अशा मूर्ती, रेखीव आखीव कोरीव काम पाहायला भेटते. हे बारा ते चौदा खांब या मंदिराचा संपूर्ण कळस तोलून आहेत.
हे अतिशय दुर्मिळ व्हिडिओ आहे जे आपल्याला पाहायला मिळते आहे.
शैली त्यामध्ये आपल्या प्राचीन कालखंडातील नागर शैली, द्रविड शैली, वेसर शैली, हेमाडपंथीय मंदिरं, पण हे अंबरनाथचं शिवमंदिर हे आपल्याला भूमी शैलीचं असं हे शिवमंदिर आहे. या शिवमंदिराचं जे सभामंडप आहे या सभामंडपात मुख्य चार खांब आहेत, त्यानंतर एकूण आतमध्ये पुन्हा बारा खांब आहेत आणि असं हे भूमी शैलीचं दगडावर दगड ठेवून हे स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना असलेला आपल्याला हे प्राचीन शिवमंदिर पाहायला भेटत आहे. या सभामंडपातील जे काही स्तंभ आहेत त्या स्तंभावर आखीव रेखीव अशा देवदेवतांच्या वेगवेगळ्या शिल्प आपल्याला पाहायला भेटतात, ज्या त्या अकराव्या शतकामध्ये कोरलेल्या.
मित्रांनो, या ठिकाणी आपण ही प्राचीन शिल्पे पाहू शकतो. या प्राचीन शिल्पांवर या जी प्राचीन शिल्प आहेत ती घटत चाललेली आहेत, त्यांची झीज होत चाललेली आहेत. ऊन, वारा, पाऊस गेली तेराशे वर्ष या दगडावर आदळत असल्यामुळे ही प्रचंड झीज घडून आलेली आहे आणि पाषाणांनाही बरेचसे तडे गेलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला शिव पार्वतीची मूर्ती दिसते आहे. ही पार्वती ही शिवाच्या डाव्या मांडीवर बसलेली आहे आणि आतमध्ये महादेवाची मूर्ती आहे आणि शेजारी पार्वती आहे. त्याचप्रमाणे इथे वर ज्या मूर्ती दिसत आहेत तिथेही वेगवेगळ्या देवी देवता आणि ज्या शिवकथांमधले वर्णन आहेत ती याच्यावर कोरण्यात आलेले आहे. या मूर्त्या अशाच कोरल्या गेलेल्या नाहीये.